Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. जगामधील एकमेव मंदिर परम सद्गुरू शुक्राचार्य यांच्या मंदिरामध्ये शिवरात्रीनिमित्त आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. यासह विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील कोपरगाव बेट येथील गुरु शुक्राचार्य मंदिर ट्रस्टच्या वतीनं शिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यावर्षी मंदिरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई, रंगरंगोटी, फुलांची सजावट यासह मंदिराचा इतिहास सर्वसामान्य भाविकांना थोडक्यात समजावा म्हणून मंदिराच्या भिंतीवरती कॅनव्हास पेंटिंगचं चित्र साकारण्यात आलंय. यंदा अतिशय आनंदानं आणि उत्साहानं महाशिवरात्री उत्सव मंदिर ट्रस्टच्या वतीनं साजरा केला जाणार आहे. आठ मार्च रोजी पहाटे पाच वाजता श्रींची पंचामृत पूजा, सकाळी सात वाजता श्रींची मुखोटा स्थापना आणि गंगापूजा आयोजन करण्यात आलंय. सकाळी सात वाजेपासून भाविकांसाठी मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात येणार आहे. त्यासोबतच नाममात्र शुल्क आकारून सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सर्वांसाठी सामूहिक अभिषेक सोहळ्याचं आयोजन ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलंय. त्यासोबतच रविवारी दहा मार्च रोजी महाप्रसादाचं आयोजन सुद्धा करण्यात आलंय. तरी मोठ्या संख्येनं भाविक भक्तांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं यासाठी मंदिर ट्रस्टच्या वतीनं निमंत्रण देण्यात आलं आहे. त्यासोबतच कॅनव्हास पेंटिंगचे चित्र साकारण्यात आलेल्या पेंटिंगचे आणि नव्यानं बांधण्यात आलेल्या मंदिर ट्रस्ट ऑफिसचं उद्घाटन स्थानिक पत्रकार शैलेश शिंदे आणि सोनपसारे आणि मनीष जाधव यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी हर्षल आणि गुड्डू आव्हाड या दोनही भावांनी मंदिरामधील कॅनव्हास पेंटिंग काढण्यासाठी परिश्रम घेतलेत.
नमस्कार. आधी तीन चार पेंटिंग काढल्या होत्या मंदिरासाठी. त्याच्यानंतर आत्ता एक बारा पेंटिंग्स आहेत टोटलमध्ये, ज्याच्यात मंदिराची थोडक्यात माहिती आणि थोडंसं एक दृश्यामध्ये ते समजवण्याचा प्रयत्न केला आहे. तर म्हणजे भाविक जेव्हा दर्शनाला येतील तेव्हा त्यांना रांगेत उभं राहिल्यावर किंवा नुसतं त्याच्याकडे बघितल्यावर पण त्यांना मंदिराबद्दल थोडंफार कळेल. आणि हे सगळं आपण कॅनव्हासवर केलेलं आहे आणि त्याच्यावर वॉर्निशचा कोट मारला आहे, त्याच्यामुळे त्याची लाईफ वाढली आहे.
ओके. ओके. साधारणपणे किती दिवस लागले या सगळ्या पेंटिंग करण्यामध्ये तुम्हाला?
तसं करायला आपल्याला हे दिवाळीतच करायचं होतं, पण मध्ये एक दोन महिन्याचा गॅप वगैरे गेला.
ओके.
त्याच्यानंतर तरी एक साधारण एक दीड महिना लागला ते सगळं करण्यात.
या सर्व मंदिर परिसरामध्ये अ, जेवढ्या काही पेंटिंग आहेत या तुम्ही अ, स्वतः पेंट केले आहे की अजून तुमच्याबरोबर कोणी होतं मदतीला?
नाही, मी केले आहेत आणि माझ्या लहान भावाने केलं आहे, ओमकार आव्हाड. आम्ही दोघांनी मिळून ते केलं आहे, म्हणजे आम्ही काम बरोबर वाटून घेतलं होतं.
ओके. हे साधारणपणे किती पेंटिंग असतील मंदिराच्या परिसरामध्ये?
मंदिराच्या परिसरामध्ये तरी आत्ताच्या अकरा, आधीच्या चार, एक पंधरा सोळा पेंटिंग्स तरी आहेत.
ओके.
नमस्कार, जय शुक्राचार्य, जय शिवशंकर. <clears throat> येत्या शुक्रवारी महाशिवरात्रीचा उत्सव आहे. गुरु शुक्राचार्य मंदिरामध्ये साजऱ्या केल्या जाणाऱ्या उत्सवापैकी हा महाशिवरात्रीचा उत्सव हा सर्वात मोठा असतो आणि त्याप्रमाणे याचं त्या उत्सवाचं नियोजनसुद्धा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात केलं जातं. त्या दिवशी विविध उपक्रम मंदिर प्रशासन हाती घेत असतं. त्याचबरोबर आपण सर्व पत्रकार बांधवांना एक दोन तीन दिवस अगोदर जसं शक्य होईल तसं बोलून मंदिरामध्ये झालेल्या सुधारणा आणि त्या दिवशी महाशिवरात्रीच्या उपक्रमाच्या दिवशी होणारे कार्यक्रम याची माहिती देत असतो. बरोबर चार वाजता महाराजांची पालखी वाजत गाजत ती नदीवर जाते आपल्या शुक्राचार्य घाटामध्ये. संजीवनी विद्या घाट आणि शुक्रातीर्थ घाट जो आहे आपला नदीवर दक्षिण तीरावर तिथे जाते. तिथे गंगापूजन होते. तिथे मान्यवरांना आपण आमंत्रित केलेलं आहे, त्यांच्या हस्ते पूजन होईल. वाजत गाजत पालखीचं तिथं आरती, गंगा भेट होईल, आरती होईल आणि वाजत गाजत परत पाल पालखी मंदिरामध्ये सूर्यास्तापूर्वी येते. इथे आल्यानंतर परत आरती होऊन आपल्या नेहमीच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. आठ वाजता आपण रुद्रपूजेला सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत दर्शन हे भाविकांसाठी चालूच असणार आहे. त्यामुळे रविवारी आपण महा महाप्रसादाचं भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. दहा तारखेला सायंकाळी सहा वाजता प्रसाद वाटप चालू होणार आहे भंडाऱ्याचं. आणि मी सर्वांना, सर्व शुक्राचार्य भक्तांना, सर्व शिवभक्तांना विनंती करेल की त्यांनी या शुक्रवारी महाशिवरात्रीच्या पवित्र पर्वकाळानिमित्त इथे येऊन भगवान शंकराचं आणि शुक्राचार्य महाराजांचं दर्शन घेऊन त्या आशीर्वादास प्राप्त व्हावं अशी विनंती मी सर्व भक्तांना करेल. धन्यवाद.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.